भगवान श्रीकृष्ण कन्हैया गोड बासुरी वाजवायचा. बासुरी माहिती आहे ना, एवढीशी असती वेळूची बांबूची म्हणा, दीड फुटाची. त्या बासुरीला अनेक नावं आहेत. कोणी त्याला पावा म्हणतंय, कोणी त्याला वेणू म्हणतंय, कोणी त्याला मुरली म्हणतंय. गोपाल कृष्णाने, भगवान श्रीकृष्णाने ती बासुरी वृंदावनामध्ये वाजवावी. गोड बासुरी वाजवत होता. त्या बासुरीचं वर्णन अनेक संतांनी केलंय. आहारे सावळिया कैसे वाजवली मुरली, वृंदावने वेणू कवनाचा माई बाजे, वृंदावने वेणू कवनाचा माई बाजे. गोड वेणू वाजवावा, गोड बासुरी वाजवावी. एक गवळण त्या कन्हैयाच्या जवळ जाते आणि कन्हैयाला बोलते, कन्हैया ही बासुरी वाजवणं बंद करू नको. का तर तुझ्या बासुरीच्या स्वरावर माझे पंचप्राण आहे, तुझ्या बासुरीच्या स्वरावर माझं जगणं उठणं आहे, माझं घरकाम आहे. किती गोड वाजवतो रे, काय मधुर तुझ्या बासुरीचा स्वर आहे. कन्हैया ही बासुरी वाजवणं बंद करू नको. ऐका लक्ष देऊन. तो कन्हैया, तो कृष्ण नटखट होता, बाकी बिहारी. गवळणीची गोपिकाची गंमत करायचं ठरवलं आणि ती बासुरी वाजवणं बंद केलं आणि ती बासुरी अशी खाली घोंगडीवर ठेवून दिली. ठेवली घोंगडीवर. एक गोपिका आली, तिला राहवलं नाही, घोंगडीवरची बासुरी उचलली, आपल्या तळ हातावरती घेतली आणि तळ हातावरच्या बासुरीशी ती संवाद करू लागली. बासुरीला ती बोलू लागली, सांग ना ग बासुरी, बासुरी बोल माझ्याशी, असं तू काय पुण्य केलं कृष्णाने तुला इतकं जवळ घेतलं. देव कधी जवळ घेतो याच्याबद्दल बोलतो बरं. ती गवळण बासुरीला म्हणते, सांग बासुरी, असं तू काय पुण्य केलं कृष्णाने तुला इतकं जवळ घेतलं. त्यावेळेस त्या बासुरीने अगदी सोपं आणि गोड उत्तर दिलं. बासुरी म्हटली, मी काहीच केलं नाही, फक्त मी आतून मोकळी झाली. कळलं नाही? हे फार अवघड नाही, अगदी सोपं आहे. आणि समजलं नसेल तर नंतर आता मस्त प्रसाद केलेला आहे आपल्या सगळ्यासाठी. ती आतून मोकळी झाली. बासुरी कशाची होती हो? वेळूची, बांबूची. मग तिला आतून मोकळं होण्याकरता काय करावं लागलं? बोला बोला.
गाठी काढावं.
गाठी काढाव्या लागल्या ना. हे कीर्तन मला वाटतंय ते वृंदावनातल्या बासुरीचं मी बोललोच नाही. हे सगळं कीर्तनाकरता जेवढ्या बासुरी इथं आहेत ना, हे कीर्तन यांच्याकरता चाललंय आणि कीर्तन आपल्या करताच चाललंय असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे बरं, वाटलं पाहिजे प्रत्येकाला. अहो वेळूची बांबूची बासुरी मोकळी करायला तिच्यातल्या गाठी काढाव्या लागल्या. आता आपली पण साडेतीन हाताची बासुरी आहे नाही. कबीर महाराजांनी म्हटलंय ना, आउट हात का मानव देह अल्लाने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया नहाक जमाना खोया. आउट म्हणजे साडेतीन, साडेतीन हाताची बासुरी आहे. मला वाटतं या बासुरीमध्ये कमी गाठी आहेत का हो? बोला बोला, या बासुरीत किती गाठी आहेत?
अहो शेजाऱ्याने चांगलं घर बांधलं ना, त्याच्या घराकडे आमची माणसं चांगल्या नजरेने पाहत नाही हो. काय दृष्टीत विकार भरलाय आमचा. हा असा पाहतो की त्याच्या नव्या घराची भिंत तडकते. जरा चांगलं पाहाय, कष्टातून घर उभा केलंय. गाठच आहे नाही, गाठच आहे. माझ्या मित्राने पैठणला गाडी आणली आणि त्या गाडीची पूजा सुरू होती ब्राह्मणाच्या हस्ते. त्याचा दुश्मन समोरून आला, त्याने नुसतं गा गाडीकडे पाहिलं, नव्या गाडीची काच फुटली ताडक्यान दिशी. काय डोळ्यात विकार भरलाय, जळून जळून मरणे बास, बाकी काही नाही हो. चांगलं बघा, त्यांनी गाडी आणली, त्यांनी घर बांधलं. ह्या गाठी आहेत, गाठी, ह्या गाठी निघून गेल्या पाहिजे. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊनी गोपाळ. जोपर्यंत आतमधून आम्ही क्लीन होत नाही, आतले विकार नाहीसे होत नाही, आतले विकार निघून जात नाही आणि मोकळे होत नाही, तोपर्यंत देव आम्हाला जवळ घेत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
परस्त्रिया सदा बहिणी माया, परोपकार करा, निंदा कोणाची करू नका आणि परस्त्रियेला सन्मान द्या. दुसऱ्याची स्त्री आणि दुसऱ्याचं धन याच्यासाठी कधी अभिलाषा धरू नका, त्याच्याकडे त्याच्याकडे कधी वाईट नजरेने पाहू नका. ही भारतीय संस्कृती आहे ना. भारत देश सामान्य नाही, जग मोठं आहे. जगाच्या तुलनेमध्ये आपल्या जगात आपल्या देशाचं महत्त्व सांगत असताना आपला देश सामान्य नाही. भारतीय संस्कृती सामान्य आहे का हो? म्हणून तर हिला भारत माता म्हटलंय. भारत माता आहे. दुसऱ्या एखाद्या देशाला कोणी माता म्हटलंय का? कोणी असं म्हटलं का चीन मावशी, अमेरिका आजी, जपान आत्या, असं आहे का हो? नाही ना. माता हा शब्द सामान्य नाही. आईची उपमा या देशाला दिली म्हणून आज आपला भारत देश महासत्तेच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल.
हो, भारतीय संस्कृती सामान्य नाही. जग मोठे आहे, जगात अनेक देश आहेत, पण जगाच्या तुलनेमध्ये आपल्या देशाची काय प्रतिष्ठा आहे सांगतो ऐका. जगामध्ये जपान जगाचं शस्त्रागार आहे, चीन जगाचं सैन्यघर आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, पाकिस्तान जगातील कुरबुरी आहे, दहशतवाद. तसं माझा भारत देश हे जगाचं देवघर आहे, देवघर. आणि जगाचं देवघर, जगाचं देवालय म्हणून ज्या देशाची ख्याती आहे तो भारतासारखा पवित्र देश आहे. म्हणून तर अनेक साधू संतांनी, ऋषी मुनींनी या देशाच्या संबंधाने कवींनी सुद्धा गोड उद्गार काढलेत ना. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
जहाँ
डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा,
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
ए धरती है जहाँ ऋषि मुनि की जपते प्रभु की माला. हरि ओम हरि ओम हरि ओम.
हरि ओम हरि ओम.
हर एक बालक हर एक मोहन, राधा एक एक बाला,
राधा एक एक बाला.
सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
सामान्य आहे का भारत देशाची प्रतिष्ठा? जगाचं देवालय म्हणून ज्या देशाची ख्याती आहे तो भारतासारखा पवित्र देश आहे.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती ते कुळ पवित्र, तो देश पवित्र, पवित्र देश भारत देश आहे. अख्ख्या जगामध्ये जेवढे संत झाले नाही ना तेवढे एकट्या भारत देशामध्ये झाले. अजून बोलू, अख्ख्या देशामध्ये जेवढे संत झाले नाही तेवढे आपल्या एकट्या महाराष्ट्रामध्ये झाले. पण महाराष्ट्र भूमी ही सामान्य नाही. कोणी म्हणू नये महाराष्ट्र आमचा आहे, महाराष्ट्र संतांचा आहे. संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली, वारकऱ्याच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही महाराष्ट्राची भूमी आहे. वारकरी संप्रदायाची माती म्हणजे महाराष्ट्राची माती आहे. माझा महाराष्ट्र जेवढ्या सौजन्याने प्रेमाने नांदतो राहतो तेवढं एकही राज्य शांततापूर्ण प्रेमाने नांदणारं पाहण्याकरता मिळणार नाही. अनेक राज्य आहेत, अनेक राज्यातली अनेक परप्रांतीय लोक मला वाटते महाराष्ट्रात येऊन राहतात, व्यवसाय करतात. त्या परप्रांतीयाला आम्ही विरोध करतोय, पण ते काय येतात? किती लोक येतात हो? तुम्ही पहा, आपल्या घरी सकाळी तो पाव घेऊन येणारा भैया आहे ना, तो युपीचा आहे. कचरा कामगार बिहारचा आहे, ट्रक चालवणारा सरदार पंजाबचा आहे, ज्याच्याकडून सोन्याचे दागिने बनवताय तो मारवाडी सराफ राजस्थानचा आहे, मुंबईच्या गल्ल्यावर टोपलीमध्ये मच्छी विकणारा मच्छीवाला तो बंगालचा आहे, ज्याच्याकडून सकाळी हॉटेलला नाश्ता करताय तो उडुपी कर्नाटकाचा आहे. आणि आमच्या गाडीचा टायर जर पंक्चर झाला ना, ज्याच्याकडे पंक्चर काढण्याकरता नेताय तो अण्णा केरळचा आहे.
म्हणजे या भारताने महाराष्ट्राला घेरलंय का? त्यांना माहीत आहे या महाराष्ट्रात मी सुरक्षित राहील, माझा परिवार सुरक्षित राहील आणि मी कमवलेली संपत्ती सुरक्षित राहील. का? महाराष्ट्रातली माणसं ही ज्ञानोबा तुकाराम रसायन पिऊन वाढलेत, मग इतरांशी कसं वागावं, इतरांना कसं प्रेम द्यावं हे महाराष्ट्रातल्या माणसाला चांगलं कळतंय. मग तुम्ही म्हणाल असं काय आहे महाराष्ट्रात? चार गोष्टी आहेत, नोट करून ठेवा. या महाराष्ट्रामध्ये संत, महाराष्ट्रामध्ये ग्रंथ, महाराष्ट्रामध्ये पंथ, महाराष्ट्रामध्ये भगवंत, म्हणून तर माझा महाराष्ट्र शांत. काय बोललो? या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथ महाराज, जोग महाराजांच्या सारखे संत. काही लोक म्हटले काय करतात संत? संत लिहितात ग्रंथ. काय करतात ग्रंथ? ग्रंथ दावतात उद्धाराचा पंथ. काय करतो उद्धाराचा पंथ? पंढरीचा भेटवतो भगवंत. काय करतो पंढरपूरचा भगवंत? जन्म मरणाच्या दुःखाचा करतो अंत. म्हणून तर माझा महाराष्ट्र शांत आहे ना. या महाराष्ट्राच्या मातीतले आपण माणसं आहोत. केवढं सौभाग्य आपलं आहे की या महाराष्ट्राच्या मातीत माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याचे सोहळे केले जातात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हो, म्हणून मनुष्य जीवनात आल्याच्या नंतर जसे आपले अन्न वस्त्र निवारा ह्या संसारिक लोकांच्या ज्या गरजा आहेत ना, मग संसारिक जीवन गृहस्थ आश्रमाचं जीवन जगत असताना परोपकार करण्याचं शिका. परोपकारे नेने परनिंदा, परनिंदा कधी करू नका. परस्त्रिया सदा बहिणी माया, असं जगावं, असं जगावं. पुरुषाने म्हणावं की या जगामध्ये माझ्या बायको इतकी सुंदर एकही स्त्री नाही. लक्ष द्या मला काय बोलायचं. दोघा पती पत्नीने विचार करत असताना असाच विचार करावा, या जगामध्ये पतीने म्हणावं की माझ्या पत्नी इतकं कोणी सुंदर नाही, आणि त्या पत्नीने म्हणावं की माझ्या या जगामध्ये माझ्या पती इतकं कोण-, कोणीच सुंदर नाही. कशाला घटस्फोट, बलात्काराची प्रकरणं घडत जातील हो. आज दुसऱ्याच्या मुलीकडे पाहून आज वाईट डोळ्यामध्ये वाईट विकृती भरून आज अनेक अनेक घटना घडत जातात. याची कारणं काय आहे? पण आम्हाला संतांनी सांगितलं ना, संताशिवाय पर्याय नाही. संतांचे विचार सामान्य नाही, तोला मोलाचे आहेत. आम्हाला जगणं कसं असावं, वागणं कसं असावं, पैसा कमवावा कसा, प्रापंचिक जीवन कसं असावं, सगळं संतांनीच सांगितलं ना. परस्त्रिया सदा बहिणी माया, परस्त्री आणि परधन त्याच्यावर कधी वाईट नजर ठेवू नका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
हे सगळं करत असताना मी सुरुवातीला बोलून गेलोय, आपण कुत्र्याची भाकर बाजूला करतो, मांजरी करता वाटीभर दूध बाजूला करतो, गुराढोरा करता चारा वैरण कडबा बाजूला करून ठेवतो. का? ती आपली जबाबदारी आहे. आणि याचंच मला वाटतंय परिशीलन करत असताना जगद्गुरु तुकोबारायांनी याच्याच करता केलेला उपदेश अभंगाच्या चौथ्या चरणात आहे.
भूतदया गाई पशुचे पालन, भूतदया गाई पशुचे पालन.
हे भूतदया गाये पशुचे पालन, भूतदया गाये पशुचे पालन.
तान्हिलिया जीवन वना माझी,
तानेला जीवन वना माझे,
तान्हिलिया जीवन वना माझी,
तानेला जीवन वना माझे.
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल.
हे उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमाची
गती तो एक पावेल.
भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेलिया जीवन वना माझे. भूत दया गायी पशूंचे पालन. पशु पशुवादिकाबद्दल सुद्धा प्रेम ठेवा, गायीचा सांभाळ करा. हिंदू धर्माची देवता आहे, विस्तार करत नाही, आपल्या धर्माची देवता आहे, धर्म टिकला पाहिजे. आज आपल्या धर्मावर अनेक धर्म आक्रमक आहेत ना, अनेक धर्माचं आज अतिक्रमण चाललेलं आहे. जो तो येतोय आमच्या धर्मात या, आमच्या संप्रदायामध्ये या. वारकरी संप्रदायासारखा पवित्र संप्रदाय या जगाच्या पाठीवर नाही सज्जनाव. वारकरी संप्रदाय विश्वव्यापी होणार. श्री संत गुलाब महाराजांनी सांगितलं ना, ज्ञानेश कन्या ज्यांना आपण म्हणतोय, असे गुलाब गुलाबराव महाराज यांनी सांगितले वारकरी धर्म, वारकरी संप्रदाय हा विश्वव्यापी ठरणार का? आपण जबाबदार आहोत, आपली जबाबदारी आहे, आपला धर्म आपण टिकवलं पाहिजे. धर्मो रक्षिती रक्षिता. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. भूतदया गायु पशूंचे पालन, तान्हेले जी तान्हेले या जीवन वना माझी, शांतिरूपी नोहे कोणाचा वाईट, वाढवे महत्व वडिलांचे. पुढच्या प्रमाणात सांगितलं ना, शांती असावी, कुणाबद्दल वाईट मनामध्ये ठेवू नका. कुणाचा वाईट कसं समजावं, तो वृत्तीने स्थिर राहतो, हाताने कधी पाप करत नाही, दृष्टीमध्ये कधी विकार येऊ देत नाही, डोळ्याने कधी वाईट पाहत नाही, डोळ्याने कधी पाप करत नाही, पायाने कधी पाप करत नाही, मनाने कधी पाप करत नाही. शांतिरूपी नोहे कोणाचा वाईट, वाढवे महत्व वडिलांचे. वडिलांचं महत्व वाढवा. ज्या वडीलधाऱ्या माणसाने आमचा उत्कर्ष केला, आम्ही चांगलं जगावं याच्याकरता आज शिदोरी आमच्यासाठी निर्माण करून ठेवली, अशा वडीलधाऱ्या माणसाचा सन्मान ठेवा. वाढवे महत्व वडिलांचे. संत आमचे वडील आहेत आणि आमचे जन्मदाते सुद्धा आमचे वडील आहेत. संतांनी काय केलं? चांगली दिशा मिळण्याकरता, चांगलं जीवन जगण्याकरता आणि जीवन उत्तम होऊन मोक्षापर्यंत जाण्याकरता संतांनी संत वाङ्मय म्हणजे आम्हाला ते विचार दिले, विचाराची शिदोरी दिली. संतही आमचे वडील आहेत.
आमचे जन्मदाते आमचे वडील आहेत. जन्मदात्या वडिलांचा सन्मान ठेवा. आज तसं आहे का हो? आज माणसं बापाला घाबरायला तयार. आप आपलं जीवन चांगलं जावं, मी सुखी राहावा याच्याकरता, माझा मुलगा सुखी राहावा याच्याकरता बाप किती उठाठेव ठेवत करत असतो, बाप किती प्रयत्नशील असतो. माझं जीवन तर काबाड कष्ट करण्यात गेलं, उन्हाचे चटके सहन करण्यात गेलं, पण माझा मुलगा सुखी राहावा, एसीच्या ऑफिसमध्ये बसून त्याने काम करावं असं प्रत्येक बापाची इच्छा असते ना. त्या बापाची मान कधी समाजात झुकेल असं कृत्य करू नका. त्या बापाचा सन्मान करा, बापाचं महत्त्व वाढवा. आज माणसं बापाला घाबरत नाही हो. बाप जीवनामध्ये चार वेळा रडतो. ज्यावेळेस त्याची एकुलती एक मुलगी असते ना, तिची विदाई असते ना, त्या टायमाला एकदा रडतो मुलगी वाट लावताना. सगळ्यात पहिला बाप रडतो मुलीचं लग्न जमतं त्यावेळेला. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलगी सासरी वाटा लावत असताना. तिसऱ्यांदा बाप रडतो ज्यावेळेस तारुण्यात आपली मुलगी विधवा होती त्यावेळेला. आणि चौथ्यांदा बाप रडतो तरणा बांड पोरगा ज्यावेळेस बापाशी आरे कारेची आरुतुरेची भाषा बोलतो ना, त्यावेळेस चौथ्यांदा बाप रडत असतो. म्हणून आपल्या बापांचा सन्मान, वडिलांचा सन्मान आपण वाढवला पाहिजे. वाढवे महत्व वडिलांचे. आज वृद्ध आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला अनेक श्रीमंताचे आई वडील दिसतील, पण मला आनंदाने सांगावं वाटेल, मी सुद्धा शेतकरी आहे की शेतकऱ्याचे आई वडील आज वृद्ध आश्रमात नाही, नाही वृद्ध आश्रमात. शेतकरी करणारे, शेती करणारे आपण सगळे माणसं आहोत. म्हणून कधी आत्महत्येचं पर्याय, आत्महत्येचं पाऊल कधी उचलायचं नाही. जीवनामध्ये काही होऊ द्या, आत्महत्या कधी करायची नाही. आपल्या बापाचा सन्मान आपणच करायचा आहे. आज लोक असे आहेत, असे तरुण पोरं आहेत, मोबाईलवर कोणाचं स्टेटस ठेवतात, नट्यांचं स्टेटस ठेवतात, क्रिकेटरचं स्टेटस ठेवतात. हरकत नाही ना, पण कशा करता? आमच्या जीवनामध्ये त्यांचा फायदा काय आहे? ज्या बापाने आम्हाला जीवन दिलंय, ज्या बापाने आयुष्याची शिदोरी निर्माण करून ठेवली, त्या बापाचं कधी ते स्टेटस आमच्याकडे असलं पाहिजे. एका मुलाच्या मोबाईलवर एका क्रिकेटरचं स्टेटस होतं. मी त्याला विचारलं, का रे बाबा याचा फोटो का ठेवला मोबाईलवर? तो म्हटला, महाराज यांनी शंभर धावा केल्यात, शतक मारलं. शंभर धावा? मग तुला एवढा का आनंद झाला? अहो महाराज शतक ठोकलं त्याने. मी त्याला म्हटलं, अरे भल्या माणसा, सत्तेचाळीस डिग्री तापमानामध्ये तुझ्या बापानं या बांधावून तर त्या बांधापर्यंत वखराच्या आवताच्या हजारो धावा कधीच पूर्ण केल्यात, पण तू तुझ्या बापाचं कधी स्टेटस ठेवलं नाही. दुर्दैव आहे ना. माणसाने बापाला घाबरावं आणि दुसरी गोष्ट पापाला घाबरावं. जो बापाला घाबरला त्याचा संसार चांगला झाला आणि जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला झाला. म्हणून आपल्या वडिलांचं महत्त्व आपण वाढवलं पाहिजे, त्यांना सन्मान दिला पाहिजे आणि संतांचा सुद्धा सन्मान आपण वाढवला पाहिजे. संतांचा सन्मान वाढवणं म्हणजे धर्म वाढवणं आहे ना. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
शांतिरूपी नोही कोणाचा वाईट, वाढवे महत्व वडिलाचे. सगळा अभंग ध्रुपदाशी खेळला बरं. जीवनामध्ये उत्तम गती प्राप्त करायची असेल तर काय करा? जोडून या धन उत्तम व्यवहारे, उत्तमची गती तो एक पावेल. परोपकार करू करा, परनिंदा कधी कुणाची करू नका. काय होईल? उत्तमची गती तो एक पावेल. परस्त्रिया आमच्यासाठी बहिणी आणि माया आहेत, आई आहेत. उत्तमची गती तो एक पावेल. कुणाची निंदा करू नका, परिणाम काय होईल? उत्तमची गती तो एक पावेल. शांतिरूपी नोहे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलाचे, परिणाम उत्तमची गती तो एक पावेल.